आपण पाहताय the Vidarbha news, विदर्भाचा बुलंद आवाज. amravatiच्या निम्न पेढी प्रकल्पात पाच गावांचं पुनर्वसन करण्यात येत आहे. या मान्सून हंगामात प्रकल्पात पाणी साठविण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे या गावातील स्थलांतरणासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. यामुळे प्रकल्पग्रस्तांना पुनर्वसित करण्यात येणाऱ्या ठिकाणी सर्व सुविधा देण्यात येणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी नुकतीच दिली. निम्न पेढी प्रकल्पातील पुनर्वसनाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी उपजिल्हाधिकारी श्रद्धा उदावंत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब बयास यांच्यासह बाधित पाचही गावांचे सरपंच आणि सिंचन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. केंद्र शासनाच्या प्राधान्यक्रमातील निम्नपेढी प्रकल्पात हातुर्णा, गोपगव्हाण, कुंडखुर्द, अळणगाव, कुंडसर्जापूर ही पाच गावं बाधित होणार आहेत. यासाठी या गावातील रहिवाशांचं स्थलांतर करण्यावर भर देण्यात येणार आहे. सद्यस्थितीमध्ये अळणगाव येथे एकोणऐंशी आणि कुंडसर्जापूर येथे बहात्तर नागरिक वास्तव्यास आहेत. यामुळे या नागरिकांच्या स्थलांतरणासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. पुनर्वसित गावात सहमती देऊन स्थलांतरित झालेल्यांना प्लॉटचं वाटप करण्यात आलं आहे. उर्वरित गावातील नागरिकांना स्थलांतरणासाठी भत्ता घरकुल मंजूर करण्यात आला आहे. पुनर्वसित गावात नागरिक सुविधा निर्माण करण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहे. येत्या पावसाळ्यात प्रकल्पामध्ये पाणी साठवणार असल्यानं जुन्या गावातील नागरिक बाधित होतील. यामुळं बाधित झाल्यानंतर त्यांचा बचाव करावा लागू नये यासाठी पूर्वतयारी म्हणून आतापासूनच त्यांच्या स्थलांतरणासाठी प्रयत्न करावा. हातुर्णा येथे अंगणवाडीचं काम सुरू करण्यात आलं आहे. गोपगव्हाण येथील पाणी पुरवठ्यासाठी विजेची व्यवस्था सुरळीत राहावी यासाठी प्रयत्न करावेत. अळणगाव येथील स्मशानभूमीवरील अतिक्रमण काढण्यात यावं. कुंडसर्जापूर प्रार्थनास्थळी जागा उपलब्ध करून द्यावी, असे निर्देश या बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिले.